काकी, आपलं नाव आणि पत्ता सांगा आणि म्हशीची काय तक्रार होती ते सांगा.
म्हशीची तक्रार तर मस्त गाभच धरण झाली, किती दिवस झाले.
नाही, नाव सांगा की आपलं.
नाव नागेंद्र लिंगाप्पा चेटके.
नागेंद्र लिंगाप्पा चेटके, पट पट पट्टणकोडोली.
चेटके, पट्टणकोडोली.
हा, तर म्हशी काय तक्रार होती?
पट्टणकोडोली. म्हशीची तक्रार मस्त गाभाला दमवते.
गाभला लई दमत होती.
लय दमवते.
म्हस येऊन आता किती वर्ष झाली काय?
म्हशी शनी दोन वर्ष झाली की.
दोन वर्ष होतं.
दोन वर्ष.
बरं, मग गाभला तक्रार खूप होती.
खूप होती तक्रार. मग
बरं, मग अगोदर बऱ्याच वेळा भरवलं तर काय गाभ धरली नाही काय?
गाभच धरली नाही. एक वर्ष झालं आता भरवायचं चालू
वर्ष दीड वर्षाला म्हणजे गाभ घालवायला चालू होतं.
चालू होतं.
बर, गाभ धरली नाही.
गाभ धरलीच नाही. मग पुज पुजारी डॉक्टरांनी आम्हाला, पुजारी डॉक्टरांच्याकडनं आमचं औषध असते, आम्हाला पुजारी डॉक्टरांनी सल्ला दिला, औषध दिलं.
मग कुठल्या डॉक्टरने औषध पाणी केलं काय? हा
माने डॉक्टर इचलकरंजीत माने डॉक्टरांच्याकडनं औषध आणून तिने आम्हाला दिलं.
हा हा
मग ते चार पाच हजार रुपये आम्ही जसं लय कष्ट झाले, चार पाच हजार रुपये आमचे गेले.
म्हणजे पूर्वी पैसे तुमचं भरपूर खर्च झालं, पण इचलकरंजी माने डॉक्टरांचं होमिओपॅथिक औषध वापरल्यावर अं, कमी खर्चात हे आता गाभ आहे.
झाले झाले. गाभ आहे, गाभ आहे.
किती महिन्याची गाभ आहे आता हे?
त्या गाभ अडीच तीन महिन्याची आहे.
बर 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 लगेच गाभ धरलं काय वेळ लागला गाभ धरला?
नाही नाही, लगेच धरली.
होमिओ होमिओ होमिओपॅथीने लगेच गाभ धरलं.
औषध औषध दिलं, लगेच धरलं. लगेच गाभ धरली. म्हणजे लगेच गाभ धरली.
बर बर. इचलकरंजी जे माने डॉक्टर आहेत ते होमिओपॅथिक जे औषध तुम्ही वापरला ते अं, किती दिवस वापरायला लागले?
हा.
एक पंधरा दिवस लागलं का महिना लागला वापरायला?
पंधरा दिवस लागले की, पंधरा महिना लागला असं.
एक महिनाभर लागला काय?
एक महिनाभर लागला.
होमिओपॅथिक गोळ्या.
होमिओपॅथी गोळ्या ते महिनाभर घालायला लावल्या.
हा, सकाळी पाच संध्याकाळी पाच गोळ्या.
संध्याकाळी पाच. हा.
बरं, मग होमिओपॅथी बद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे काय? बाबा खर्च कमी येतोय, रिझल्ट चांगला आहे, असं काय सांगायचं आहे काय?
खर्च कमी आहे तर रिझल्ट चांगला हाय हाय रिझल्ट चांगला चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे.
होमिओपॅथीचा त्या रिझल्ट चांगला आहे, खर्च कमी आहे.
बर बर बर. होमिओपॅथी चालू केल्यामुळे हिचं पाणी प्यायचं प्रमाण वाढलंय, अंगावर काळोखी वाढल्या, शायनिंग चकाकी आले, असं काय वाटतंय काय?
वाटतंय वाटतंय जरा वाटतंय वाटतंय जरा.
वाटतंय. बर बर.
सकाळची वाटतंय जरा पाणी पितया.
पाणीवर पित्या.
सगळं आहे, व्यवस्थित आहे ते.
ठीक आहे ठीक आहे. पुन्हा एकदा नाव सांगा आपलं.
नागेंद्र लिंगाप्पा चेटके,
नागेंद्र लिंगाप्पा शेट्टी, पट्टणकोडोली.
पट्टणकडे.
ठीक आहे, ओके.